पालघर तालुक्यातील जयशेत गांजे ढेकाळे गावातील सरपंच पदावरून आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात करणारे आणि त्यानंतर जिल्हा परिषदेतील सदस्य, सहकारी सोसायटी चेअरमॅन म्हणून कार्य करत ग्रामीण भागात विकासाची गंगा वाहणारे आमदार विलास तरे यांनी 2009 साली पहिल्यांदाच बोईसर मतदारसंघातून महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रवेश केला. त्यानंतर सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेल्या विलास तरे यांनी ग्रामीण आणि शहरी भागातील प्रश्न ठळकपणे विधानसभेत मांडून आपला बुलंद आवाज जनतेसाठी वापरलाय. आज आमदार विलास तरे यांचा 53वा वाढदिवस बोईसर सफाळी परिसरात कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त मोफत आरोग्य शिबिरे, विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. शिवसैनिक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमात सहभागी झाले. जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर आदिवासी घरांमध्ये वीज पोहोचवण्याचा पहिला यशस्वी प्रयत्न त्यांनी केला. बहिरीपोडा रस्त्याचे काम स्वतः उभे राहून ग्रामस्थांच्या श्रमदानातून एका रात्रीत पूर्ण करून गावकऱ्यांना दिलासा दिला. याच कामाबाबत त्यांना आजही न्यायालयात फेऱ्या माराव्या लागतात, मात्र जनतेसाठी केलेल्या या कामाचा त्यांना अभिमान आहे. गांजे ढेकाळे आदिवासी सहकारी सोसायटीचे चेअरमॅन असताना त्यांनी धरणाचे पाणी पाटबंधाराद्वारे शेतकऱ्यांना विविध अवजारे, बी बियाणे, शासनाच्या योजना उपलब्ध करून प्रभावी जनसेवेचा आदर्श निर्माण केलाय. बहुजन विकास आघाडीमधून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. राजकीय गणिते जुळवण्यासाठी आमदार विलास तरे यांना पुन्हा मंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत प्रवेश देऊन त्यांना तिकीट देण्यात आलं. 2024 मध्ये शिवसेना नेते मंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास ठेवून तिकीट दिले आणि मतदारांनी त्यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करून विधानसभेत पाठवले. आमदार जरी असले तरीही कोणताही अहंकार न बाळगता जमिनीवर पाय ठेवून कार्य करणारे विलास तरे आपल्या मतदारसंघात विकासाची गंगा वाहताना दिसत आहेत. 5 भावंडांसह मोठ्या संयुक्त कुटुंबात राहून त्यांनी समाजात एकत्र कुटुंब पद्धतीचे महत्त्व जपलंय. वैयक्तिक आयुष्यातील जबाबदाऱ्या सांभाळत ते सतत कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी आणि जनतेच्या समस्यांवर उपाय शोधण्यासाठी धावपळ करत असतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार तुरे घेऊन येऊ नका, तर सेवा दिवस म्हणून हा दिवस साजरा करावा असे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले. सामाजिक सेवा हीच खरी भेट असे म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांना समाजोपयोगी काम करण्याची प्रेरणा दिली. सकाळपासून मध्यरात्रीपर्यंत कार्यकर्त्यांशी संवाद साधत आणि सामूहिक भोजनाचा कार्यक्रम पार पाडत वाढदिवस साजरा करण्याचा त्यांचा हा उपक्रम गेली अनेक वर्ष सुरू आहे. बोईसर मतदारसंघात विलास तरे यांच्या कार्याची छाप ठळकपणे दिसून येते आणि त्यामुळेच ग्रामीण शहरी भागातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते, नागरिक आणि समर्थकांनी त्यांना शुभेच्छांचा वर्षाव केला. त्यांची विशेष मुलाखत आपण पाहणार आहोत.
शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि याच्या अगोदर आम्हाला ज्यांनी 20% राजकारण आणि 80% राजकारणाचे जे धडे दिले ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नेतृत्वात तयार झालेले आम्ही सर्व शिवसैनिक आहोत. त्यामुळे सेवा दिवस हा वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे जिल्हाप्रमुख माननीय वसंतजी चव्हाण साहेब यांनी सूचना केली की आपला वाढदिवस जो आहे तो आपण सेवा दिवस म्हणून साजरा करू आणि त्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर असे जवळजवळ 22 ठिकाणी सर्व ठिकाणी त्यांनी चालू केलेले आहेत. आणि चांगला मेसेज मी तर बोलतो का माझ्या वाढदिवसानिमित्ताने सर्वच असे प्रोग्राम जो सेवा दिवसाच्या माध्यमातून जे जे नेते आहेत त्यांचे वाढदिवस हे आम्ही सेवा दिवस म्हणूनच साजरे करणार आहोत. आणि आज ज्या कार्यकर्त्यांनी रक्तदानामध्ये भाग घेतला, काही नागरिकांनी भाग घेतला आणि इथे येऊन प्रत्यक्ष वेगवेगळ्या पक्षातले शिवसेनेचे ते आलेत, पण सर्व मित्रपक्षाचे आणि वेगवेगळ्या पक्षातील सर्व नेते वाढदिवसाला इथे येऊन मला ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मनापासून त्यांचा मी आभार आणि अभिनंदन करतो.
मतदारसंघातला आत्ता हे नवीन निवडणूक झाली, एक वर्ष झालेलं आहे, 4 वर्ष बाकी आहेत. अनेक समस्या, प्रश्न असे आव वासून उभे आहेत. पुढच्या 4 वर्षात कशा पद्धतीचा संकल्प असणार आहे?
सर्वात महत्त्वाचा विषय तर आम्हाला इथे मूलभूत सुविधा ज्या आहेत ह्या शासनाने यापुढे या अगोदरही दिलेल्या आहेत, परंतु क्लायमेट चेंज होत असतं वेगवेगळ्या माध्यमातून, त्यामुळे रस्त्याची जी परिस्थिती आहे ती बदलत जाते. आणि हा फक्त बोईसर विधानसभा मर्यादितच नाही किंवा पालघर जिल्ह्यापुरता मर्यादित, हा संपूर्ण देशामध्ये रस्ते जे आहेत ते थोडेसे नादुरुस्त झालेले आहेत. आणि त्या माध्यमातून तशा पद्धतीने आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय असतील आणि दोन्ही राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय असतील त्यांच्याकडे तशा सूचना दिलेल्या आहेत की निदान प्रत्येक विधानसभेवाईज आणि सर्व महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहेत तिथे रस्ते हे चांगले झाले पाहिजेत, त्या संदर्भात वेगळा निधी उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात मागणी केलेली आहे. तसंच रखडलेले प्रकल्प जल सुविधांचे, पाण्याचे असतील किंवा काही या संदर्भातला जो निधी थांबलेला आहे हाही तरतूद करण्याच्या संदर्भात आम्ही त्यांच्याकडे सर्वांनीच मागणी केलेली आहे आणि नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये चांगला निधी येऊन रस्ते, पाण्याच्या प्रश्नांनी जनतेच्या मूलभूत सुविधा सुटतील असा मला विश्वास आहे.
येत्या 4 वर्षाच्या काळात बोईसर मतदारसंघातील अपूर्ण रस्ते, खडतर मुंबई अहमदाबाद महामार्ग, जलजीवन मिशनच्या प्रलंबित कामांसह शिक्षण, आरोग्य आणि विजेच्या समस्या सोडवण्यासाठी पुन्हा एकदा जोमाने काम करणे ही आमदार विलास तरे यांच्यासमोरची मोठी जबाबदारी, आव्हान आहे. या जबाबदारीचे शिवधनुष्य पेलण्यासाठी शासन, प्रशासन आणि कार्यकर्त्यांचे सहकार्य त्यांना लाभो, तसेच देवाकडे प्रार्थना, आमदार तरे यांना दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य लाभो. मतदारसंघातील रस्ते, महामार्ग, जलजीवन मिशनच्या कामातील दिरंगाई, शिक्षण, आरोग्याच्या समस्या या सर्व आव्हानांवर मात करण्यासाठी आमदार विलास तरे पुन्हा सज्ज होतील. जनतेचा वालीतर्फे त्यांना वाढदिवसानिमित्त दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्याच्या हार्दिक शुभेच्छा.